या बातमीचे प्रायोजक आहे vision academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे 7385821975, 9657501083. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
अकोले तालुक्यातील सुगावमध्ये प्रवरा नदी पात्रात बुडालेल्यांची संख्या 6वर गेलेली असताना आज पुन्हा संगमनेरमध्ये प्रवरा नदी पात्रात दोघा तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शुक्रवारी सायंकाळी समोर आली आहे. प्रवरा नदीचे यावेळचे आवर्तन अनेकांच्या जीवावर बेतले आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात उन्हाची तीव्रता जाणवत असताना नदीपात्रात आंघोळीसाठी जाणाऱ्यांची संख्या वाढली आहे. मात्र नदीपात्रात वाळू तस्करांनी केलेल्या मोठमोठ्या खोल खड्ड्यांमुळे पाण्याचा पोहणाऱ्यांना अंदाज येत नाही. नदीपात्रात वाळू तस्करांनी खोदलेले हे खड्डे नागरिकांसाठी मात्र जीवघेणे ठरत आहेत. वाळू तस्करी थांबविण्यात अधिकाऱ्यांना संगमनेरात पूर्णपणे अपयश आलंय. तालुक्यातील सर्वच नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू तस्करी सुरूच आहे. सुगावमधील शोधकार्य संपत नाही तो शुक्रवारी सायंकाळी गंगामाई घाटावर प्रवरा नदीपात्रात पोहण्यासाठी गेलेल्या काही तरुणांपैकी दोघा तरुणांचा पालिकेच्या विहिरीजवळील खोल खड्डा असलेल्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. पाण्यात बुडाल्याची माहिती समजताच पोहणाऱ्यांनी नदीपात्रातून दोघांना बाहेर काढलं. दोघांनाही रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं, मात्र त्यांचा त्याआधीच मृत्यू झाला. आदित्य रामनाथ मोरे वय 17 वर्ष राहणार घुलेवाडी संगमनेर व श्रीपाद सुरेश काळे वय वर्ष 17 राहणार कोळवाडे संगमनेर अशी या तरुणांची नावे असल्याची माहिती समजतीये.